ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी, विविध उपक्रम उत्साहात. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या अयोध्येत श्रीरामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त सोमवारी बावीस जानेवारीला देशभरातील मंदिरात विविध धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात येत आहेत. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठी अत्यंत प्रसन्न वातावरणात माळीवाडा आमणापूर येथील भव्य श्रीराम मंदिरात सोमवारी दर्शनासाठी गर्दीचा महापूर उसळला होता. सुमारे अडीच हजार भाविकांनी अत्यंत सुबक आणि विलोभनीय अशा प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण तसेच हनुमान मूर्तीचे दर्शन घेतले. आमणापूर येथे श्रीराम मंदिरात अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त आमणापूर येथे श्रीराम मंदिरात प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मार्डीकर यांची कीर्तन सेवा तसेच रामरक्षा पठण, श्रीराम जयराम जय जय राम जप, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास महिला भक्तांनी प्रचंड गर्दी केली. या निमित्ताने अवघा गावगाडा राममय झाला. गावासह वाडी वस्तीवरील भाविकांची मंदिराकडे रीघ लागली होती. अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहण्यासाठी मंदिरात दोन एलईडी टीव्हीची व्यवस्था करण्यात आली. मंदिर परिसर भगव्या ध्वजांनी भगवेमय झाले. या कार्यक्रमाचे संयोजन शिवप्रतिष्ठान आमणापूर, श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फड, श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड, श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्ट माळीवाडा अमणापूर तसेच सर्व वारकरी संप्रदाय यांच्या वतीने करण्यात आल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष कुमार माळी यांनी सांगितले.